वक्ते आमचे मित्र उत्तमरावजी कांबळे, ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला, ते सांगवे साहेब, माधवराव पाटील टाकळीकर, मंचावर उपस्थित असलेले प्राचार्य रोडे सर, प्राचार्य कुंभार सर, आमचे मित्र जुरबे आणि मंचावरील सगळी मंडळी, बसवेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य श्री गवई, त्यांचे सर्व सहकारी, बसवेश्वर शिक्षण संस्थेच्या विविध शाखांमध्ये काम करणारे शिक्षक, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, कार्यक्रम खूप लांबलेला आहे. अध्यक्षीय भाषण तुम्ही आधी ठेवला ते बरं झालं, कारण आमच्या उत्तमरावजींना भरपूर वेळ मिळावा. मी अधिक बोलू इच्छित नाही. मित्रांनो, आज महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्राला संयुक्त महाराष्ट्र बनवून 65 वर्ष झाली. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि एवढा आदर्श मुख्यमंत्री कदाचित आधी झालेला नसेल. त्यांनी एक विधान केलं होतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोन घटना अतिशय महत्त्वाच्या घडलेल्या आहेत. पहिली घटना, इथं हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. तो महाराष्ट्राच्या भाग्याचा दिवस. त्या दिवशी सबंध महाराष्ट्रीयन लोकांचं भाग्य उजळलं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि दुसरी घटना संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती. त्यानंतर मोठी घटना अद्याप घडलेली नाही, हे मी आपल्याला सांगतो आणि म्हणून महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा आपल्याला देतो. मित्रांनो, बसवेश्वरांची जयंती साजरी करत असताना आपण दोन व्यक्तींचा या ठिकाणी सत्कार केला. आमचे मित्र सांगवे साहेब आणि माधवराव पाटील टाकळीकर हे योगायोगाने या संस्थेला अध्यक्ष आणि सचिव म्हणून मिळालेले आहेत. योगायोगाने मी मुद्दा म्हणतोय, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये संस्थेमध्ये विस्कळीतपणा आलेला होता. संस्थेचं काय होईल असं वाटत होतं, परंतु या दोघांनी आता धुरा सांभाळलेली आहे. मित्रांनो, ही शिक्षण संस्था खूप पुढे गेली असती आणि आताही आपल्याला अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही की या दोन व्यक्तींच्या नेतृत्वाखाली संस्थेचे सर्व संचालक त्यांना मदत करतील आणि पुढे जाईल. मित्रांनो, महाराष्ट्राची एक विशेष शैक्षणिक परंपरा आहे, जी परंपरा दुसऱ्या राज्यामध्ये दिसत नाही. महात्मा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, संत गाडगे महाराज, डॉक्टर आंबेडकर, महर्षी कर्वे अशा महान व्यक्ती महाराष्ट्रामध्ये होऊन गेल्या आणि सुदैवाने त्यांनी शिक्षण संस्था चालवल्या. इथं शिक्षणाशिवाय माणूस पुढे येणार नाही हे महात्मा फुल्यांनी आधी ओळखलं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि एका अनर्थाने सर्व अनर्थ केले. अनेक अनर्थ आपण शिक्षण घेतल्यामुळे झालं. शिक्षण सगळ्यांना मिळत नव्हतं, शिक्षणावर बंदी होती आणि महात्मा बसवेश्वरसारख्या मोठ्या उत्तुंग नेत्यांनी ही दारं आपल्याला उघडी करून दिलेली आहेत. आणि म्हणून शिक्षण संस्थेचं एक फार वेगळं महत्त्व असतं. इतर संस्थांमध्ये, शिक्षण संस्थांमध्ये फरक काय असतो हे आपल्याला सांगतो. इतर संस्था मग त्या आर्थिक स्वरूपाच्या असतील, कुठल्याही संस्था असतील, त्या संस्था आजचा विचार करतात, उद्याचा विचार फक्त शिक्षण संस्था करत असते. म्हणून भविष्यवेधी अशा शिक्षण संस्था असतात. विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवावं, त्यांना आपण स्वतःच्या पायावर उभे करावं, स्वावलंबी बनवावं. आणि शिक्षण संस्थांमधून अनेक पिढ्या जात असतात. शिक्षण संस्था केवळ एका पिढीसाठी नसते, अनेक पिढ्यांसाठी ती शिक्षण संस्था असते. आणि म्हणून हेच लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, एखाद्या शिक्षण संस्थेची उंची किती असते हा प्रश्न मी आपल्याला विचारतो. मला वाटतं शिक्षण संस्था जे चालवतात त्यांची नैतिक आणि बौद्धिक उंची आणि शिक्षण संस्थेचा जो प्रमुख असतो, मुख्याध्यापक असेल किंवा प्राचार्य असेल, त्यांची नैतिक आणि बौद्धिक उंची, या उंचीवर शिक्षण संस्थेची उंची अवलंबून असते. आणि म्हणून ही उंची वाढवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. सध्या आपण ग्लोबलायझेशनमध्ये राहत आहोत, जागतिकीकरण होत आहे. जागतिकीकरणाचं एक वैशिष्ट्य असं असतं की स्पर्धा असते. आणि हे जागतिकीकरण म्हणजे आज लातूरची स्पर्धा पुणे मुंबईशी नाही आहे, लातूरची स्पर्धा लंडनशी आहे, हे लक्षात ठेवा. आता इंटरनॅशनल ॲटमॉस्फिअर जायचं आहे. आमचे विद्यार्थी जगात गेले पाहिजेत, जगात चमकले पाहिजेत आणि त्यानंतरच विश्वगुरू आपल्याला होता येईल. नुसती भाषा करून चालणार नाही. हे ध्येय आपण ठेवून विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करावं लागेल. निश्चितच आपल्याकडे आणखीन दारिद्र्य खूप आहे. जवळपास 80% लोकांची परिस्थिती तेवढी चांगली नाही. अशा लोकांना मदत करणं, त्यांच्यामध्ये ध्येयवाद निर्माण करणं आणि त्यांना पुढे घेऊन जाणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आजच्या अध्यक्षाचं आणि सचिवाचं भाषण ऐकल्यानंतर कमिटमेंट त्यांचं आहे. आपल्याला पुढे जायचं असेल तर आपल्याला 2-3 प्रश्न विचारले पाहिजेत. What is my conviction? माझं कन्व्हिक्शन काय आहे, माझी निष्ठा काय आहे, हे मी ठरवलं पाहिजे. दुसरा प्रश्न, what is my commitment? माझी बांधिलकी कशाची आहे? मी समाजाला बांधील आहे की काय की नाही, हा प्रश्न पडणं. आणि तिसरा प्रश्न आहे, what is my contribution? मी योगदान काय देऊ शकतो आणि माझ्या कार्यामुळे कसं जाईल. मित्रांनो, या देशामध्ये अनेकांनी क्रांती केल्या, अनेक स्वतःचं जीवन वाहिलं, एक विचार घेऊन ते पुढे आले, परंतु त्यांना शेवटी डिफीट स्वीकारावी लागले. त्यांची डिफीट का झाली हे मी नंतर सांगतो. आज बसवेश्वराची जयंती आपण साजरी करत आहोत आणि एवढ्या मोठ्या संख्येने हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला, तेव्हा आयोजकांचे मी खरं तर अभिनंदनच करू इच्छितो. एक चांगला कार्यक्रम गेल्या 3 तासापासून तुम्ही बसत आहात, कोणी माणूस इकडे तिकडे उठत नाही, एवढा सुंदर कार्यक्रम आपण केला. बसवेश्वराचं आपण लक्षात ठेवलं पाहिजे की गौतम बुद्धाच्या नंतर सामाजिक क्रांती करणारा दुसरा मनुष्य नव्हता.
हे दोन्हीही पुरुष युगकर्ते होते. समाज अतिशय वाईट प्रथेमध्ये घुसलेला होता. यज्ञ असेल, काही असेल, तिथे अनाचार वाढलेले होते. मूर्तीपूजा, मंदिरातली पूजा आणि या लोकांचं पुन्हा शोषण, पुरोहितशाही, हे सगळं माजलेलं. माणसा माणसामध्ये भेद केला जात होता, जाती जातींच्यामध्ये भेद केला जात होता आणि अशा प्रकारे माणुसकी विसरली होती. शेवटी धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागणे, हाच धर्म आहे. आणि हे मी आपल्याला सांगतो केवळ एका वाक्यामध्ये. अहो, धर्म म्हणजे काय? माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागणे, हाच धर्म आहे. बसवेश्वरांनी हेच सांगितलं, गौतम बुद्धांनी आपल्याला हेच सांगितलं. गौतम बुद्धांनी एक प्रकारची क्रांती केली, परंतु त्यानंतर प्रतिक्रांती झाली. बसवेश्वरांनी देखील एक क्रांती केली. क्रांती म्हणण्यापेक्षा संपूर्ण क्रांती म्हणा. त्यांनी सामाजिक क्रांती केली, धार्मिक क्रांती केली, आर्थिक केली, राजकीय देखील केली. त्या काळामध्ये लोकशाही नव्हती, पण लोकशाही नसताना देखील सामाजिक आणि आर्थिक लोकशाही त्यांनी निर्माण केली होती. त्यांनी प्रस्थापित वर्गाला चॅलेंज दिलेलं होतं, आव्हान दिलेलं होतं की तुम्ही व्यवस्थित वागा. तुम्हाला माहीत आहे, आपल्याकडे ऋग्वेदामध्ये आणि इतर ग्रंथांमध्ये, मनुस्मृतीमध्ये देखील एक श्लोक आहे, पुरुष सुक्त त्याला म्हटलं झालं, पुरुष सुक्त. त्यात प्रश्न काय केलेला आहे? प्रजापतीच्या मुखातून ब्राह्मण जन्मला, त्याच्या बाहूतून क्षत्रिय जन्मला, त्याच्या मांड्यातून वैश्य जन्मला आणि त्याच्या पायातून शूद्र जन्मले. याचा प्रतिवाद केला. याचा विरोध करणारा पहिला मनुष्य गौतम बुद्ध. आणि त्यानंतर अनेक होऊन गेले. बसवेश्वरांनी याचा उल्लेख केला आणि हे समजल्याशिवाय आपल्याला पुढे जाणार नाही. त्यांनी जात मानली नाही, पात मानली नाही, सगळी माणसं सारखी. एक प्रचंड वादळ त्यांच्या विरोधात उठलं. एका ब्राह्मण मुलाच्या मुलीशी एका दलित मुलाशी लग्न लावून दिले त्यांनी. अनुभव मंडपामध्ये अनेक दिवस त्याच्यावर चर्चा होत होती. बसवण्णांनी सांगितलं होतं की जो लिंग धारण करतो, म्हणजे जो शरण आहे, तो त्याला जात पात काही नसते. त्यांनी मूर्तिपूजेचा विचार केला. आपल्याकडे दोन तत्वज्ञान आहेत, एक चैतन्यवादी तत्वज्ञान आणि दुसरं जडवादी तत्वज्ञान. एक अध्यात्मवादी तत्वज्ञान, दुसरं भौतिकवादी तत्वज्ञान. बसवेश्वरांनी वेदाचा विरोध केलेला आहे. त्यांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की मी वेदाचे नाक कापतो. म्हणजे साधा शब्द आहे, आपण ग्रामीण भागामध्ये देखील असं ऐकतो, मी वेदाचे नाक कापणार आहे, आगमांना पुढे जाऊ देणार नाही, अशा प्रकारची प्रतिज्ञा घेऊन त्यांनी केली आणि अशा प्रकारची क्रांती केली. परंतु दुर्दैव असं की त्याच्या प्रतिक्रांती झाली. अनुभव मंडपामध्ये अनेक महिला देखील होत्या, जवळपास 60 महिला सदस्य होत्या, त्यांनी देखील प्रचंड काम केलं. अक्क महादेवीचं नाव तुम्ही ऐकलं असेल, एक प्रचंड उंचीची महिला त्या काळामध्ये होती. शास्त्रार्थ करणारी अल्लम प्रभू हे या वचन मंटपाचे अध्यक्ष होते. तुम्हाला माहीत आहे ते मागासवर्गीय होते. अशा प्रकारे सर्व जातीतील आणि त्यांचा विचार सर्व भारतात पसरला. काश्मीरपासून लोक येत होते. बसवेश्वरांचा विचार कर्नाटकामध्येच केवळ गेला नाही, तो तामिळनाडूमध्ये गेला, आंध्रात गेला, केरळमध्ये गेला, महाराष्ट्रामध्ये गेला आणि सगळ्यांनी वचन साहित्य निर्माण केलं. हे वचन साहित्य समजायला अतिशय सोपं आहे. त्याचं आता मराठीमध्ये देखील पुष्कळ भाषांतर झालेलं आहे, तुम्ही ते जरूर वाचा. साधी भाषा, ते तुमच्याशी संवाद करत आहेत असं आपल्याला वाटतं. त्यांनी एका वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, महारवाड्यातली माती आणि एका मंदिराच्या ठिकाणची माती याच्यामध्ये काही फरक आहे का? ते म्हणतात त्याच्यामध्ये काही फरक नाही आहे. मनुष्य कुठल्याही जातीचा असो तो अतिशय पवित्र असतो असं त्यांचं म्हणणं आहे. एक त्यांचं वचन मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि मला असं वाटतं की मी वाचलेलं वचन जगाच्या नाही नाही जमणार नाही, ठीक. जगाच्या साहित्यामध्ये एवढा उच्च विचार मला सापडलेला नाही. मित्रांनो, मी बरंच वाचलेलं आहे, इंग्रजीमध्ये वाचलेलं आहे, मराठीत, हिंदीमध्ये, उर्दूमध्ये देखील, परंतु मला एवढा मोठा विचार कुठंच सापडलेला नाही. ते काय म्हणतात ते बघा. चांभार चन्नय्या माझे वडील, ढोर कक्कया माझे चुलते, आजोबा माझे चिकय्या, किन्नर बोमया माझे भाऊ. ही जी नावं आहेत ही महार, मांग, चांभार, सोनार अशा खालच्या जातीतील आहेत. ते म्हणतात की हे माझे नातलग आहेत, कोणी माझा वडील आहे, कोणी माझा आजोबा आहे, कोणी माझा भाऊ आहे. अशा प्रकारचा विचार दलितांची सेवा अनेक लोकांनी केलेली आहे, आजही करणारे लोक आहेत. माणसाच्या एकत्वाच्या विषयी, माणसाच्या समानतेविषयी आपण बोलत राहतो, परंतु असा विचार नाही. बसवेश्वर म्हणतात की माझे हे नातलग आहे, असा विचार कुठं सापडणार नाही. मला दुसरीकडे कुठं सापडले, मला तरी सापडलेला नाही, आपल्याला सापडला असेल तर मला सांगावं. एवढ्या उंचीचा माणूस की यांनी क्रांती केली, परंतु दुर्दैवाने प्रतिक्रांती देखील झाली. हे जे लग्न लावलं त्यांनी, त्याच्यानंतर उठाव झाला. इथे बसव कल्याण जवळच आहे, कल्याण त्याला म्हटलं जात होते, इथून फारसं दूर नाही. तिथं अनुभव मंटप होता आणि त्या अनुभव मंटपामध्ये सगळ्याच जातीचे लोक, महार, मांग, चांभार सगळेच. आणि म्हणून हरळिया नावाचा ढोर समाजातला मनुष्य, त्या माणसाने एवढं स्वतःला झोकून दिलं होतं आणि या लोकांनी वचनं लिहिली हो. हे सगळे शरणार्थी म्हणतात. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की 12वं शतक हे कर्नाटकाच्या इतिहासामध्ये अतिशय क्रांतिकारी शतक होतं. 13व्या शतकामध्ये संतांची मुवमेंट, चळवळ महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. बसवण्णाने जे क्रांती केली तशी क्रांती दुसरीकडे झाली नाही. साहित्य म्हणाल तर वचन साहित्य उच्च आहे, मराठी संत साहित्य देखील फार उच्च आहे, परंतु महाराष्ट्रीयन संतांना जातीयतेला आव्हान देता आलं नाही, त्याला संपवण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाही. पण बसवेश्वर महाराज एक असे क्रांतिकारी मनुष्य होते, त्यांनी ही क्रांती केली. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, अभ्यास करताना हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि 11वं आणि 12वं आणि 13वं ही 3 शतकं अतिशय महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्रामध्ये चक्रधर स्वामीचं काम मोठं आहे, ज्ञानेश्वराचं काम मोठं आहे, या लोकांनी देखील प्रचंड काम केलं. उत्तर हिंदुस्थानामध्ये गुरु नानकांनी काम केलं, त्यांनी एका धर्माची संस्था केली आणि बसवेश्वरांनी देखील वीरशैव लिंगायत धर्माची स्थापना केली. या धर्माच्या बखेड्यामध्ये जाऊ इच्छित नाही, कारण त्याच्यामध्ये पुष्कळसे वादविवाद आहेत. परंतु एक गोष्ट खरी की सामाजिक तत्त्वज्ञान जे आहे, धार्मिक तत्त्वज्ञान आणि सामाजिक तत्त्वज्ञान यामध्ये फरक करायला पाहिजे. सामाजिक तत्त्वज्ञान 3 गोष्टीवर अवलंबून असतं: समता, स्वातंत्र्य, बंधुभाव.
या तीन अतिशय मूलभूत तत्वांवर हे अवलंबून असतं. समता त्यांनी पता घेतली आणि हे कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारे सगळ्या माणसाने एक आव्हान दिलं. म्हणून बसवेश्वराचं सामाजिक जे तत्त्वज्ञान आहे त्याच्यामध्ये लिंगायत नॉन लिंगायत असा भेद नाही. बसवेश्वराचं सामाजिक तत्त्वज्ञान हे सगळ्यांच्यासाठी आहे. म्हणून मी असं म्हणेन या प्रसंगी की बसवेश्वराला एका समुदायापर्यंत, लिंगायताच्या पर्यंत मर्यादित ठेवू नका. ते सगळ्यांचे आहेत, सगळ्या भारतांचे ते आहेत. त्यांचं तत्त्वज्ञान रोडे सरांनी सांगितल्याप्रमाणे घटनेमध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी क्रांती केली आणि आज थोडीशी वेगळी अवस्था निर्माण झालेली आहे. पुन्हा आपण मागे जात आहोत की काय असं मला वाटायला लागतं. आणि म्हणून बसवेश्वरांनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गावरच आपण चाललं. आणि या शिक्षण संस्थेकडून माझी एकच अपेक्षा आहे की तुम्ही बसवेश्वराचं नाव दिलेलं तर हे फार मोठं आव्हान आहे, हे फार मोठं धनुष्य आहे आणि हे शिवधनुष्य तुम्ही उचललं पाहिजे. कारण नाव देणं सोपं असतं, परंतु तो आदर्श अंमलात आणणं हे अतिशय कठीण असतं. म्हणून मी आजचे अध्यक्ष, सचिव, सर्व संचालक यांना अशी विनंती करेन की बसवेश्वराचं कार्य, त्यांचं तत्त्वज्ञान, विशेषतः सामाजिक तत्त्वज्ञान समोर ठेवा आणि त्या प्रतिमेमध्ये या शिक्षण संस्थेला घडवायचा प्रयत्न केला. या प्रसंगी मी एवढंच बोलतो, कारण तुम्हाला एक उत्तम चांगलं भाषण ऐकायचं आहे, म्हणून आपले सगळ्यांचे आभार मानतो, इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भोवताली दाटला अंधार.